नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबी आहे. तर आपण आलो आहोत तारापूर औद्योगिक क्षेत्रातील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तारापूर 1-2 उपप्रादेशिक कार्यालय या ठिकाणी आपण आता आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे कार्यालय बंद आहे. नियमानुसार, शासकीय नियमानुसार या कार्यालयामध्ये सुट्टीच्या दिवशी एक अधिकारी, एक कर्मचारी हजर असणे गरजेचे आहे, कारण हा भाग संवेदनशील भाग आहे. या भागामध्ये 1400 कारखाने आहेत आणि या परिसरामध्ये 10 ते 12 गाव आहेत 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये आणि इथे 50,000ची लोकवस्ती आहे. तरीसुद्धा येथील अधिकारी, उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे हे या समस्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. आज तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये जल, हवा, ध्वनी, घातक प्रदूषणाची वाढ झालेली आहे आणि या सर्वस्वी जबाबदार उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे आहेत असे लोकांचे म्हणणे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ज्यावेळी एखाद्या अधिकारी, एखाद्या गावकरी, ग्रामस्थ, पत्रकार तक्रार करायला येतो त्यावेळी त्यांना हे सरकारी कामात अडथळा आणण्याचे बोर्ड दाखवले जाते आणि त्याला धमकावले जाते की तुम्ही जर सरकारी कामात अडथळा आला तर आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करणार. तसे येथील जे अधिकारी आहेत ते आदिवासी समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांना ॲट्रॉसिटी ॲक्टची बी धमकी दिली जाते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माहितीचे अधिकार, महाराष्ट्र माहितीच्या अधिकारचा बोर्ड कशा प्रकारे खाली ठेवलेला आहे. ना त्या बोर्डावरती माहिती अधिकाऱ्याचे नाव आहे, ना सहाय्यक माहिती अधिकाऱ्याचे नाव आहे, ना अपील अधिकाऱ्याचे नाव आहे. एक प्रकारे हे माहिती अधिकाऱ्याचे अपमान आहे. हे माहितीचे अधिकाऱ्याचे अपमान असून जनसामान्य नागरिकांचे अपमान आहेत, त्यांच्या हक्कावरती गदा आणल्याचे अपमान आहे. मित्रांनो, या भागामध्ये भरपूर असे अनेक प्रकार असे घडत आहेत. आज तारापूरमध्ये जे प्रदूषणाची वाढ झालेली आहे या सर्वस्वी जबाबदार राजू वसावे आहेत. गेल्या महिन्यात मेडले फार्मास्युटिकल या कारखान्यामध्ये गॅसच्या रिसाव होऊन 4 कामगारांचा मृत्यू झाला होता आणि त्याची दखल दिल्ली येथील उच्च न्यायालयाने घेतली असून त्याची एक टीम 18 तारखेला आपल्या तारापूरमध्ये आली होती आणि मेडले फार्मास्युटिकल आणि काही कंपनीची त्यांनी तपासणी केल्या आणि त्यात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारीचे बी त्या तपासणीमध्ये भर होता. तर आमचं असं म्हणणं आहे की या जे अपघात घडले आहेत या महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अधिकारी नाही दोषी ठरवून त्यांच्यावर बी कारवाई करणं गरजेचे आहे, कारण जोपर्यंत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकारी कारवाई होत नाही तोपर्यंत तारापूरमध्ये प्रदूषण काही कमी होत नाही. आज तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये जे अपघात घडत आहेत या सर्वस्वी जबाबदार MPCBचे अधिकारी आहेत, कारण हे त्यांना कन्सेंट देतात. कन्सेंट दिल्यानंतर हे कोणते प्रदूषण करतात. आज काही कंपन्यामध्ये गेटच्या समोर बोर्ड लावले जात नाहीत, कोणते उत्पादन करतात कोणते नाही करतात. आज तुम्ही पाहू शकता आपण या कार्यालयासमोर आलो आहोत, या कार्यालयासमोर बी कोणताही बोर्ड नाही आहे की आपण कोणत्या कंपनीची तपासणी केली, काय केली, कोणत्या कंपनीला तुम्ही क्लोजर नोटीस दिल्या, का कोणत्या कंपनी कोणती कारवाई केली, हे बोर्ड लावणे इथे गरजेचे आहे. कारण हा तारापूर भाग हा संवेदनशील भाग आहे. आज या भागामध्ये 500 ते 600 रासायनिक कारखाने आहेत जे संवेदनशील कारखाने आहेत. आज या भागामध्ये आपल्याला समजते की 2-3 महिन्यापूर्वी एव्ही फार्मास्युटिकल या कारखान्यामध्ये ड्रग्ज बनविताना सापडले होते. तसेच एक जे प्लॉटमध्ये बी एका कंपनीमध्ये रासायनिक एका कंपनीमध्ये ड्रग्ज बनवताना सापडले. असे काही कंपनी आहेत ज्या कंपनीमध्ये ड्रग्ज बनते, जे मानवी जीवितास घातक आहे. तरीसुद्धा येथील अधिकारी या बाबीकडे काही लक्ष देत नाही. आणि आम्हाला असं कळतं की या कंपनींना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी राजू वसावे व विश्वजीत सोरगे यांचा आशीर्वाद आहे, कारण ह्याच्या आशीर्वादशिवाय कंपनी चालू शकत नाही. सर्वांच्या लक्षात लागून आहे की सदस्य सचिव अविनाश ढाकणे या अधिकाऱ्यावर कारवाई करणार की नाही करणार, कारण गेल्या जुलै महिन्यापासून कारवाई होणार, कारवाई होणार, यांची बदली होणार असे सर्व स्वप्न रंगत होते. मात्र सदस्य सचिवनी कोणत्याही बदली केली नसल्याचे समजते. आता या आठवड्यात बदली आहे असं समजते. या अधिकाऱ्यावर कारवाई होणे गरजेचे आहे, यांची बदली होणे गरजेचे आहे. आता कर्तव्यनिष्ठ सदस्य सचिव अविनाश ढाकणे साहेब यांच्यावर कारवाई करणार का, यांना आशीर्वाद देणार, यांच्याकडे सर्वांचे लक्ष आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तारापूर इथे भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढलेले आहे. याची अनेक तक्रारी मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. महाराष्ट्राचे सदस्य सचिव, चेअरमॅन यांच्याकडे आम्ही तक्रार केली होती, मात्र यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही. आज या भागातील काही ग्रामस्थ, स्वतः कलेक्टर मॅडम, पालकमंत्री यांनी सुद्धा MSकडे तक्रार केली, मात्र MSला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अविनाश ढाकणे यांच्यावरती यांनी यांच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. एक प्रकारे मोह राजू वसावेवर असल्याचे यांचे दिसून येते. आज महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे जे सदस्य सचिव आहेत, या भागामध्ये जे घटना घडली, या घटना घडून सुद्धा प्रादेशिक अधिकारी किसन आपला जो हसनबी साहेब आहेत यांनी इकडे साधी भेटसुद्धा दिलेली नाही आहे. हा एक प्रकारे तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये कारखान्यावरती तंत्राचा वापर करण्याचा हा प्रकार आहे.